अर्थमंत्री Ajit Pawar राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार. शेतकरी कर्जमाफी, लाडक्या बहिणींच्या अनुदानाकडे नजरा. पुण्यात Congress ला मोठा धक्का. रवींद्र धंगेकरांची पक्षाला सोडचिठ्ठी. संध्याकाळी शिवसेनेत प्रवेश करणार. ठाण्यात माजी गृहराज्यमंत्र्यांच्या पुतण्यावर बलात्काराचा गुन्हा. सतेज पाटील यांच्या पुतण्याच्या विरोधात गुन्हा. पीडित मुलीला गर्भपात करायला सांगितल्याचाही दावा. जयंत पाटलांनी सरकारचं वाटोळं केलं, गोपीचंद पडळकरांची टीका. जतचा सहकारी साखर कारखाना जयंत पाटलांनी ढापल्याचाही आरोप. कृष्णा नदीत मळी मिश्रित पाणी, नदीतील हजारो मासे पुन्हा मृत्युमुखी. उन्हाळी सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर विमान तिकिटाचे दर हवेत. दरात अकरा ते अठरा टक्क्यांनी वाढ. जम्मू आणि काश्मीरसह भूतानला पसंती.